News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सरपंच, पती, भाचा तिघेही अडचणीत. दहा लाखांचा घोटाळा, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या. भ्रष्टाचाराचा एक धक्कादायक प्रकार उघड झाला असून शासनाच्या योजनेतील तब्बल दहा लाख रुपये थेट एका खासगी व्यक्तीच्या खात्यात जमा झाल्याचा आरोप होत आहे. ग्रामपंचायतीच्या कॅशबुकातील नोंदींनी हे प्रकरण आणखी गंभीर केले असून यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. दोन हजार एकवीसमध्ये माझी वसुंधरा योजनेअंतर्गत मिळालेल्या एक कोटी रुपयांच्या बक्षिसातून पर्यावरण विभागाच्या नियमांकडे दुर्लक्ष करून कोणतेही टेंडर न देता थेट सरपंचाच्या भाच्याच्या खात्यात रक्कम वर्ग झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या प्रकरणात सरपंच, सरपंच पती आणि तत्कालीन ग्रामविकास अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी होत आहे. ही संपूर्ण घटना कर्जत तालुक्यातील मिरजगाव ग्रामपंचायत येथे घडली आहे. संतप्त ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले असून दोषींना तुरुंगात पाठवाचा नारा जिल्ह्यात घुमत आहे. गुलाबकाका तनपुरे, अमृत लिगडे, चंद्रकांत कोरडे, पंढरीनाथ गोरे, अमोल माने, सागर पवळ, सलीम आतार आणि दिनेश पवळ आदींचा यात सहभाग आहे. पुढील कारवाईकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
हा.
मिरजगाव ग्रामपंचायतीला दोन हजार बावीस साली माझी वसुंधरा योजनेअंतर्गत एक कोटी रुपयाचा निधी गावाच्या विकासासाठी, पर्यावरणाच्या संवर्धनासाठी आणि पर्यावरण संबंधित जल, वायू प्रदूषणमुक्त करण्यासाठी हा पैसा मिळाला होता. पण मिरजगावच्या सरपंच आणि त्यांचे पती, विद्यमान सदस्य आणि त्यांचे नातेवाईक या सर्वांनी मिळून या पैशावर डल्ला मारला आणि अगदी बेकायदेशीरपणे या पैशाचं, या रकमेच्या कामाचं टेंडर आधी अतिशय बेकायदेशीरपणे करून ते कामं स्वतःलाच घेतले आणि स्वतःला घेऊन घेऊन परत काही काम न करता पैसे काढले गेले आणि या पैशातून त्यांनी मोठा भ्रष्टाचार केला आहे. म्हणून आम्ही या भ्रष्टाचाराचं निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय सी ओ साहेब, माननीय तहसीलदार, माननीय पंचायत समितीचे अधिकारी, पंचायत समिती कार्यालयात दिलं होतं. वेळोवेळी आम्ही या प्रकरणाचा पाठपुरावा करतोय. सर्व पुराव्यानिशी आम्ही ही तक्रार केलेली आहे, पण आजपर्यंत काही तक्रार चौकशी झालेली नाही आणि चौकशी न झाल्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाली नाही. हा दिवसा धडो दिवसा ढवळ्या दरोड्याचा प्रकार मिरजगावमध्ये झालेला आहे. लाखो नाही कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणून आमची आम्ही आता इथं ठिय्या आंदोलन दिलेलं आहे. बेमुदत आमचं ठिय्या आंदोलन आहे. या प्रकाराची चौकशी होऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी आम्ही इथं बेमुदत बसलो आहोत. या प्रकरणाची, आमच्या उपोषणाची, आमच्या आंदोलनाची जर दखल घेतली नाही, आता यापुढे आम्ही मिरजगाव बंद, रास्ता रोको मिरजगाव बंद करून या प्रकरणाला स- शासनाला जाग आणून यांच्यावर कायदेशीर कारवाई करावीच लागणार असं असं आमचं अं, मत आहे आणि शासनाने आमची तातडीने दखल घ्यावी अशी आमची मागणी आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.